Hi friends, welcome to my channel. आज आपण बनवत आहोत कर्नाटका स्पेशल Akki roti. त्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालणार आहोत. इथे मी खिसून घेतलेलं खोबरं घेतलं आहे, हे ओलं खोबरं आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊयात. एक मिरची आणि थोडंसं अद्रक मी बारीक चिरून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी सात ते आठ कढीपत्त्याची पानं चिरून घेतली आहेत. आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तुम्ही ह्यामध्ये अजूनही भाज्या ॲड करू शकता, म्हणजे जर तुम्हाला गाजर वगैरे घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. अगदी झटपट होणारी आहे आणि तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता आणि हेल्दीसुद्धा आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण मळून घेणार आहोत. अगदी थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. मी इथे मळून घेतलं आहे. थोडंसं तेल घेऊन आपण बाइंडिंग करून घेऊयात व्यवस्थित. इथे मी छोटे छोटे गोळे बनवून घेते आणि जसं आपण थालीपीठं बनवतो तसं आपण थापून घेणार आहे. त्यासाठी मी इथे एक रुमाल घेतला आहे किंवा कॉटनचं एखादं कापड किंवा तुम्ही प्लास्टिकसुद्धा घेऊ शकता. अगदी थोडंसं तेल हाताला लावून घेतलं आहे आणि अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही पाण्याचासुद्धा वापर करू शकता, तुम्हाला जर कमीत कमी तेल वापरायचं असेल तर. हे अशा प्रकारे मी थापून घेते. तवा गरम झाला आहे, त्यावरती अगदी थोडंसं तेल घालून घेऊयात आणि त्यावरती आपण अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. ह्याला आपण तांदळाचं थालीपीठसुद्धा म्हणू शकतो. तांदळाच्या पिठाचं पाहू शकता अगदी आरामात उचललं गेलं आहे. अगदी थोडंसं तेल वरून घालून घेऊयात. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता. मी इथे परतवून घेते. दोन्ही साईडने आपण व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे. अगदी झटपट होणारी आणि कमी साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.